लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी 7 ऑगस्ट 2025 रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत भारताच्या निवडणूक आयोगावरती आणि भारतीय जनता पक्षावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. 2024च्या जे लोकसभा निवडणुका झाल्या त्या निवडणुकीत निवडणूक आयोगाच्या सहभागानं वोट चोरी झाल्याचा किंवा केल्याचा थेटपणे दावा त्यांनी केलेला होता. या आरोपांनी राजकीय वातावरण ढवळून निघालं असून केंद्रातील नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच NDA सरकारला मोठा हादरा बसला आहे. विशेषतः भाजपला स्वबळावर बहुमत मिळाले नसल्याने मित्र पक्षांवरती त्यांना अवलंबून असलेल्या या सरकारच्या स्थिरतेला या आरोपांनी धक्का देखील दिलेला आहे किंवा ते सरकार देखील कोसळू शकतं असं देखील म्हटलं जात आहे. यातच आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आणि तेलुगू देसम पक्षाचे म्हणजेच TDPचे प्रमुख चंद्राबाबू नायडू यांच्या संभाव्य बंडखोरीच्या चर्चांनी आता राजकीय गोटात खळबळ उडवली आहे. या सर्व घडामोडींचा केंद्रबिंदू काय आहे आणि नायडू यांच्या भूमिकेमुळे NDAच्या भवितव्यासमोर किंवा सरकारच्या भवितव्यासमोर कोणती आव्हाने नव्याने उभी राहू शकतात याचाच हा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेतला गेलेला आहे. नमस्कार, मी सुनील कोल्हे आणि आपण पाहताय sahyadri express. Rahul Gandhi यांनी पत्रकार परिषदेत सादर केलेल्या आकडेवारीनुसार कर्नाटकातील बेंगलुरू सेंट्रल लोकसभा मतदारसंघातील महादेवपुरा विधानसभा क्षेत्रात 1,00,250 जी काही बनावट मतं आहेत किंवा फर्जी मतं आहेत त्या मतांचा समावेश झालेला आहे असं त्यांनी सांगितलं. यामुळे काँग्रेसला अपेक्षित 16 जागांऐवजी केवळ 9 जागांवर विजय मिळाला. त्यांनी महाराष्ट्रात 40 लाख संशयास्पद मतदार नोंदणी केल्याचा किंवा जोडले गेल्याचा आणि 5 महिन्यांत 5 वर्षांपेक्षा जास्त मतदार वाढल्याचा दावा देखील केला आहे. निवडणूक आयोगाने डिजिटल मतदार यादी आणि CCTV footage देण्यास नकार दिल्याने आयोगाची भूमिका यामुळे संशयास्पद ठरल्याचं त्यांचं म्हणणं आहे. या आरोपांनी निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेलेलं असून बिहारमधील विशेष गहन पुनर्निरीक्षण म्हणजेच SIR प्रक्रियेला यामुळे बळ मिळालं आहे. या आरोपांचा सर्वात मोठा परिणाम NDA सरकारच्या स्थिरतेवरती झालेला आहे. 2024च्या निवडणुकीत भाजपला 240 जागा मिळाल्या. या बहुमताच्या 272 जागांपेक्षा कमी आहे. सरकार चालवण्यासाठी TDPला 16 जागा, जनता दल युनायटेडला 12 जागा आणि इतर मित्रपक्षांचा पाठिंबा निर्णायक ठरलेला आहे. यापैकी चंद्रबाबू नायडू यांचा TDP हा NDAतील सर्वात महत्त्वाचा मित्रपक्ष आहे. मात्र सध्या सोशल मीडियावर आणि राजकीय वर्तुळात नायडू यांच्या संभाव्य बंडखोरीच्या चर्चांनी जोर धरला आहे.
काही पोस्टनुसार नायडू यांच्यावरती अमेरिकेतील त्यांच्या मालमत्तेच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने दबाव असून ते NDAतून बाहेर पडण्याचा विचार करू शकतात किंवा तसंच राहुल गांधींच्या वोट चोरी आरोपांनी TDP आणि JDU United यांना भाजपसोबतच्या युतीचा पुनर्विचार करण्याची संधी दिल्याचा दावा देखील काहींनी केलेला आहे. चंद्रबाबू नायडू यांच्या बंडखोरीच्या चर्चांमागे काही ठोस कारणं देखील दिसतात. पहिलं म्हणजे राहुल गांधींच्या आरोपांनी निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याने TDP सारख्या प्रादेशिक पक्षांना आपली राजकीय विश्वासार्हता टिकवण्याचा एक दबाव देखील यामुळे वाढलेला आहे, त्यामुळे ते बाहेर पडू शकतात. दुसरं म्हणजे आंध्र प्रदेशात TDPला स्थानिक पातळीवर विरोधी पक्ष असलेल्या YSR काँग्रेसशी स्पर्धा करावी लागते आणि या आरोपांमुळे सामान्य किंवा जनमानसात भाजपबद्दल संशय निर्माण झाल्यास TDPला राजकीय नुकसान होऊ शकतं. तिसरं म्हणजे नायडू यांचे अमेरिकेतील आर्थिक संबंध आणि तिथल्या कायदेशीर कारवायांचा दबाव देखील यामुळे ते NDAपासून दूर जाण्याचा विचार करू शकतात आणि ते पर्यायाने राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा इंडिया आघाडीत जाऊ शकतात असं देखील म्हटलं जात आहे किंवा तसा दावा सोशल मीडियावरती झालेला आहे किंवा राजकीय वर्तुळात त्याबद्दल चर्चा देखील सुरू आहे. मात्र या चर्चा अद्याप अनुमानावरती आधारित आहेत. नायडू यांनी स्वतः याबाबत कोणतंही अधिकृत असं वक्तव्य केलेलं नाही. TDPने 2014 ते 2018 दरम्यान NDAत राहून नंतर बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला होता आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान किंवा विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान पुन्हा NDAत ते सामील झाले आणि त्यामुळे त्यांच्या राजकीय रणनीतीवरती नेहमीच प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. निवडणूक आयोगाने राहुल गांधी यांना शपथपत्रासह पुरावे सादर करण्याचे आवाहन देखील दिलेले आहे आणि कर्नाटकातील मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी 8 ऑगस्टपर्यंत पुरावे मागितलेले होते. या प्रकरणाचा पाठपुरावा न्यायालयात होण्याची शक्यता आहे. यामुळे राजकीय अस्थिरता वाढू शकते. या सर्व घडामोडींमुळे NDA सरकारसमोर आव्हान उभं आहे. जर नायडू यांनी युतीतून किंवा NDAमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर मोदी सरकार कोसळू शकतं, अल्पमतात येऊ शकतं. यामुळे काँग्रेस आणि इंडिया आघाडीला राजकीय लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र नायडू यांच्या भूमिकेवर अवलंबून असलेल्या ही सगळी राजकीय परिस्थिती आहे आणि सध्या अनिश्चित आहे. निवडणूक आयोगाने पारदर्शकपणे या आरोपांची चौकशी करावी आणि मतदार यादीतील खरोखरच काही गैरप्रकार झालेले आहेत का आणि ते जर झालेले असतील तर ते कशा पद्धतीने सोडवले जातील किंवा राहुल गांधी यांनी दरम्यानच्या काळात जे काही प्रश्न उपस्थित केले आहेत त्या प्रश्नांची त्यांनी उत्तरं द्यावीत, जेणेकरून जनसामान्यांमध्ये गैरसमज होणार नाहीत आणि पर्यायाने सरकार देखील स्थाबूत राहील आणि भाजपवरती, मोदी सरकारवरती लांछनास्पद आरोप देखील लागणार नाहीत किंवा मत चोरी करून आलेलं सरकार असं देखील म्हटलं जातं तर तेही होणार नाही.
त्यामुळे हा गैरप्रकार रोखण्यासाठी ठोस अशी पावलं निवडणूक आयोगानं उचलावीत, हीच जनतेची एक सामान्य मतदारांची अपेक्षा आहे. अन्यथा लोकशाहीवरील विश्वासाला, विश्वासार्हतेला तडा जाण्याचा धोका आहे. आणि त्यामुळे एकूणच चंद्राबाबू नायडू यांची या येणाऱ्या काळात भूमिका काय असेल हे मात्र अद्याप स्पष्ट होताना दिसत नाही. मात्र दिवाळीनंतर काही राजकीय घडामोडी घडू शकतात असं देखील म्हटलं जातं आहे आणि त्यामुळे जर काही हालचाली झाल्या तर मोदी सरकार हे अल्पमतात येईल आणि कदाचित ते कोसळेलही असं देखील म्हटलं जातं. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.